शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा या चॅनलचे नव नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल ऐकॉन नक्की राहा आपण व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे आपण बघतो की उत्तर भारतामध्ये एकापटी एक प्रभावी अशा प्रकारचे डब्ल्यू डी सरकण्याची शक्यता आहे आखादी देशामध्ये आता सध्या हिमवादळ चालू आहेत अनेक ठिकाणी बर्फवृष्टी झाली आहे शिवाय आपण यावर्षीचं रशियातील सायबेरिया या ठिकाणी मायनस फिफ्टी सिक्स एवढं तापमान आलेलं आहे या भागात तसंही मायनस साठ अंश सेल्शियस तापमान जाण्याची शक्यता हवामान विभागाने व्यक्त केली आहे याचा अर्थच असा होतो की रशियातील काही भाग ही अति थंडीत मोडले जातात अंदमान बेटांच्या दरम्यान आणि दक्षिण अरबी समुद्रात देखील मोठ्या प्रमाणात बाष्प आहे पुन्हा एकदा उत्तर प्रदेश बिहार पश्चिम बंगाल उत्तरेकडील आणि पूर्वेकडील काही राज्यांमध्ये घनाकोरा म्हणजेच तीव्र धुक्याची चादर किंवा तीव्र धुक्याचा प्रभाव पुन्हा वाढला आहे पुन्हा एकदा मध्य भारत उत्तर भारतात थंडीची लाट वाढली असून यामध्ये पंजाब दिल्ली राजस्थान मध्य प्रदेश उत्तर प्रदेश बिहार छत्तीसगड या राज्यांचा समावेश आहे उत्तराखंड पंजाब दिल्ली उत्तर प्रदेश बिहारमध्ये धुक्यासंदर्भातील ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे इतर ठिकाणी थंडीसहित धुक्याचा येलो अलर्ट देण्यात आला आहे त्यामुळे अर्ध्यापेक्षा जास्त भारत देशामध्ये सध्या थंडी आणि धुके याचा प्रभाव आहे थंडी आणि धुक्याचा प्रभाव पुढील अठ्ठेचाळीस तास राहण्याची शक्यता आहे त्यामुळे हा अलर्ट अठ्ठेचाळीस तासासाठी भारतीय हवामान हो खात्याकडून देण्यात आला आहे मिनिमम टेम्परेचरच्या नियमानुसार मध्य प्रदेशपर्यंत थंडीची तीव्र लाट निर्माण झाली आहे त्यामुळे विदर्भ उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात देखील थंडी वाढू शकते आपण रेल्वे प्लॅटफॉर्मवरील परिस्थिती बघतो येणाऱ्या गाडीचा कुठलाही अंदाज या ठिकाणी येत नाही या छायाचित्रात आपण बघतो दिवसा गाड्यांच्या लाईटी लावून गाड्यांचा प्रवास करावा लागतो आहे एवढे प्रचंड धुके उत्तर भारतातील अनेक राज्यांमध्ये आहे भारतामध्ये विमान रेल्वे आणि रस्ते वाहतूक देखील या तीव्र धुक्यामुळे प्रभावित झाली आहे यामध्ये जवळपास दिल्ली हिमाचल प्रदेश पंजाब उत्तर प्रदेश मध्य प्रदेश जम्मू नागालँड मणिपूर मिझोरम आणि त्रिपुरा ओडिसा हिमालय वेस्ट बंगाल सिक्कीम आणि उत्तर प्रदेशमध्ये ही सरोवर कठीण परिस्थिती निर्माण झालेली आहे अकरा जानेवारीपर्यंतचा अंदाज आपण बघतो उत्तर प्रदेश राजस्थान दिल्ली पंजाब हिमाचल प्रदेश उत्तराखंड जम्मू काश्मीर लेह लद्दाख या राज्यांमध्ये काही ठिकाणी गारपीट तर काही ठिकाणी हिमवृष्टी होणार आहे गुजरातपर्यंत ढगाळ वातावरण निर्माण होईल बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला एक वादळी परिस्थिती निर्माण होण्याचा अंदाज कायम आहे एकूणच या दोन सिस्टममध्ये ट्रप लाईन तयार झाल्यास मध्य भारतावर देखील वातावरण बदलू शकतं पुढील दोन आठवड्याचा अंदाज आपण जर बघायचं ठरवलं तर उत्तर भारतामध्ये एकापाटी एक डब्ल्यू डी येण्याची शक्यता कायम आहे बंगालच्या उपसागरात एक प्रभावी अशा प्रकारची सिस्टम अंतर्गत भागात विकसित होण्याची शक्यता आहे मात्र त्याचा प्रभाव हा म्यानमार आणि पूर्व भारतातील काही राज्यांमध्ये परिणाम होण्याची शक्यता आहे जानेवारी महिन्यात बंगालच्या बस सकराच्या अंतर्गत भागात कमी दाबाची शक्यता आहे मात्र मार्चमध्ये विदर्भात गारपिटीची शक्यता आहे थोडं वातावरण एप्रिलमध्ये देखील पावसाळी असणार आहे महाराष्ट्रात किती परिणाम होतो ते बघितलं जाईल मे महिन्यामध्ये सुद्धा वातावरण बदलण्याची शक्यता आहे आणि एक सिस्टम दोन्ही समुद्रात तयार होऊ शकतात मे महिन्यात अरबी समुद्राच्या दक्षिणेला वादळी परिस्थिती विकसित होऊ शकते मॉडेल एप्रिल आणि मे महिन्यामध्ये पावसाळी अंदाज देत आहेत गारपिटीचा अंदाज आहे तोपर्यंत मात्र फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये राहण्याची शक्यता नाही आहे म्हणजे जानेवारी फेब्रुवारी मार्च हा तसा कमी पावसाचा असल्यामुळे दरम्यानच्या काळात द्राक्ष बागायतदारांना हा हंगाम यशस्वीपणे पूर्ण करणं शक्य होणार आहे ई सी एम डब्ल्यू एफ मॉडेलचा आपण धावता अंदाज या मॉडेलच्या माध्यमातून घेत असतो साधारण हवामानात काय बदल होतो हे आपल्याला या निमित्ताने कळतं आणि मी यापूर्वी सांगितलं आहे भविष्यामध्ये गुजरात राजस्थान मध्य प्रदेश उत्तर प्रदेश दिल्ली पंजाबकडे मैदानी भागाकडे आता डब्ल्यू डी सरकू शकता त्याच वेळेस बंगालच्या उपसागरामध्ये देखील एखादा हलका कमी दाब विकसित होऊ शकतो ही पुढील येत्या पंधरा दिवसामध्ये घडणाऱ्या संदर्भातील अंदाज आहेत जानेवारीच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यात निर्माण होऊ शकते आज आपण गोंदियामध्ये दहा अंश शेल्शियस तापमान बघतो थंडीची लाट बऱ्यापैकी विदर्भातून आहे पंधरा अंश शेल्शिअसपासून दहा अंश थंडीचा प्रभाव महाराष्ट्रात दाखवण्यात आला आहे आणि हा लाटेच्या काठावरील थंडीचा प्रभाव आहे एकोणतीस तारखेला एक अंशाची घट होत असल्यामुळे थंडीत वाढ होईल तीच परिस्थिती तीस तारखेला राहणार आहे त्यामुळे महाराष्ट्रात बऱ्यापैकी थंडीचा कडाका जाणवण्याची शक्यता पुढील तीन चार दिवस आहे एक तारखेनंतर बंगालच्या उपसागराकडून वारे महाराष्ट्रावर येण्याची शक्यता आहे आणि असं झाल्यास महाराष्ट्रात थोडी ढगाळ परिस्थिती निर्माण होऊ शकते त्यामुळे एक तीस एक दोन असं थोडं ढगाळ वातावरण महाराष्ट्रात वाढेल आणि पर्यायाने थंडीचं प्रमाण या दरम्यान कमी होण्याची शक्यता आहे आपण आज व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राइब करा धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र जय बळीराजे